उत्तर प्रदेशातून यवतमाळ मार्गे हैदराबादकडे जनावरांची वाहतूक करणारा कंटेनर जिल्हा वाहतूक शाखेने मडकोना घाटात पकडून जप्त केला. तसेच पाच तस्करांना ताब्यात घेत यवतमाळ ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल करून आंतरराज्यीय जनावर तस्करीचा पर्दाफाश करण्यात पोलिसांना बिलाल अहमद अब्दुल गफ्फार राहणार केतीपुरा बागवत, खलील उर्फ खलील राहणार परनावा, वारिस पंचका खान राहणार पंचानका, शहीद बसीर राहणार बुढाना, देहान शहीपूर पट्टी, लतीफ सोनूब सुबेद्दीन राहणार पंचका अशी आरोपींची नावे आहेत. उत्तर प्रदेशातून यवतमाळ मार्गे हैदराबादकडे जनावरे निर्दयीतेने वाहतूक होत असल्याची माहिती जिल्हा वाहतूक शाखेला मिळाली. त्यावरून वाहतूक शाखेच्या पथकाने मडकोना घाटात सापळा रचून कंटेनरला थांबविले. यावेळी कंटेनरमध्ये सहा म्हशी आढळून आल्यात. पोलिसांनी पाच जणांना ताब्यात घेत नऊ लाखांच्या म्हशी, सतरा लाखांचा कंटेनर, पंधरा हजाराचे तीन मोबाईल असा एकूण सव्वीस लाख पंधरा हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पाचही तस्करांविरुद्ध यवतमाळ ग्रामीण पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हे नोंद करण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, एसडीपीओ दिनेश बैसाने यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक Ajit Rathod, P S I Sahebrao Rathod, police हवालदार अंबादास कावरे, महेश जाधव, रवी सुरवसे, प्रदीप तांबेकर, जगदीश राठोड, किरण श्रीरामे, संदीप चरडे यांनी केली.